महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नेत्याचा काहीतरी दृष्टिकोन असतो, काहीतरी हेतू असतो राजकारणात येण्यामागचा. आपण अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जे काही महाराष्ट्रात राजकारण चालू आहे त्या प्रत्येक नेत्याच्या मागं काहीतरी दृष्टिकोन तसेच काहीतरी हेतू आहे. राजकारणामध्ये येण्यासाठी काहीतरी दृष्टिकोना मार्गाने ते राजकारणात येत असतात किंवा काहीतरी हेतू असतो. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण बघणार आहोत उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार, राज ठाकरे, चंद्रकांत पाटील, आदित्य ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राऊत, भुजबळ पाटील इतर नेते सर्व समाविष्ट आहे. अशा नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा काय दृष्टिकोन आहे किंवा काय हेतू आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांच्या राजकारणात येण्याचा दृष्टिकोन तसेच उद्देश व हेतू सध्या स्पष्ट स्वरूपात देत आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. उद्धव ठाकरे दृष्टिकोन म्हणजेच वडिलांचा बाळासाहेब ठाकरे वारसा चालवणे, शिवसैनिकांची ताकद टिकवणे, मराठी अस्मिता टिकवून ठेवणे यासाठी उद्धव ठाकरेंचा दृष्टिकोन असल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा मोठा पाऊल आहे. त्यांचा उद्दिष्ट म्हणजे शिवसेनेला सतत टिकवून मराठी जनतेचा आवाज विधानसभेत पोहोचवणे हाच त्यांचा उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस त्यांचा दृष्टिकोन आहे भाजपचा विस्तार करणे, स्थिर प्रशासन देणे, विकासाच्या माध्यमातून राजकारण करणे. त्यांचा उद्दिष्ट महाराष्ट्राला वैद्यकीय दृष्ट्या पुढे नेणे, आपली प्रशासन क्षमता सर्वांना दाखवणे. त्याचबरोबर अजित पवार त्यांचा दृष्टिकोन आहे कुटुंबाचा पवार कुटुंब राजकीय वारसा जपणे, मजबूत करणे, शेतकरी व ग्रामीण विकासात लक्ष देणे. त्यांचा उद्दिष्ट पवार घराण्याचा प्रभाव टिकवणे व सत्तेत राहून जनतेसाठी निधी आणणे हाच त्यांचा उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर शरद पवार दृष्टिकोन म्हणजे राष्ट्रीय राजकारणातील महत्त्व टिकवणे, राज्यातील सत्ता समतोल ठेवणे. त्यांचा उद्दिष्ट शेतकरी, ग्रामीण भाग, सहकार क्षेत्रातील लोकांचे प्रश्न सोडवणे, त्याच्यात जास्त त्यांचा भर आहे. त्याचबरोबर राज ठाकरे मराठी तरुणांचा आवाज बनणे, मुंबई व शहरी मराठी हितांचे रक्षण करणे हा त्यांचा दृष्टिकोन आहे. त्यांचा उद्दिष्ट स्पष्ट भाषेत प्रश्न मांडून लोकांचे लक्ष वेधणे व स्वतःचे वेगळे राजकीय स्थान निर्माण करणे. राज ठाकरे यांचा उद्दिष्ट पण समजलं आणि दृष्टिकोनही समजला. त्याचबरोबर येतात चंद्रकांत पाटील. त्यांचा दृष्टिकोन म्हणजे संघटनात्मक ताकद वापरून पक्ष वाढवणे, शिक्षण व कार्यक्षम नेतृत्व देणे. त्यांचा उद्दिष्ट पक्षाला ग्रामीण व शहरी भागात विस्तार देणे. त्याचबरोबर येतात आदित्य ठाकरे. त्यांचा दृष्टिकोन आहे युवा नेतृत्व दाखवणे, पर्यावरण व शहरी सुधारणा करणे. तसेच त्यांचं उद्दिष्ट तरुण पिढीचा आवाज बनणे, शहरी विकास व पर्यावरण रक्षणात योगदान देणे. त्याचबरोबर येतात पृथ्वीराज चव्हाण. त्यांचा दृष्टिकोन आहे स्वच्छ व पारदर्शक प्रशासन देणे, धोरणात्मक निर्णय घेणे.
उद्दिष्ट म्हणजे भ्रष्टाचाराविरोधात भूमिका घेणे व विकास साधणे. त्याचबरोबर येतात राऊत, भुजबळ, पाटील इतर नेते आपण बघूयात. त्यांचा दृष्टिकोन आहे स्थानिक मतदारसंघात प्रभाव निर्माण करणे, पक्षाच्या धोरणानुसार काम करणे. उद्दिष्ट म्हणजे मतदारसंघातील विकास कामे करून जनतेत विश्वास निर्माण करणे. हे आहे फक्त राऊत, भुजबळ, पाटील इतर नेत्यांचे हे दृष्टिकोन आणि उद्दिष्ट आहे. या सर्व नेत्यांचा विकासाच्या माध्यमातून जनतेचे स्थान मिळवणे, वारसा व कुटुंबाचा प्रभाव टिकवणे, मराठी अस्मिता व हित संबंधाचे रक्षण करणे, सत्तेत राहून निधी आणणे व प्रकल्प पूर्ण करणे, राजकीय ताकद व पक्ष संघटन मजबूत करणे हे महाराष्ट्रातील प्रत्येक नेत्याच्या राजकारणात येण्यामागचे मूळ दृष्टिकोन आहे. हवे असल्यास दोन हजार पंचवीस सध्याच्या राजकीय हालचालीच्या संदर्भाच्या अपडेट दृष्टिकोनाचे विश्लेषणही करून देऊ शकतो. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओला, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आणि राजकारणासंदर्भात अजून कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा, कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाची सिरीज चालू असल्यामुळे आपण कोणत्याही विशिष्ट नेत्याबद्दल विशेष माहिती सांगू शकतो. त्यासाठी लगेच कमेंट करून सांगा तुम्हाला कुठल्या नेत्याबद्दल माहिती ऐकायला आवडेल, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर राजकारणासंदर्भातील बरेच असे व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.